हे हे कुंभ्याचं झाड आहे.
हां, हे काय आहे? कुंभा.
हा कुंभा याचा अर्थ मोठी पानं, मोठ्या पानांचं झाड आहे.
हां.
ही पानं पूर्वी जेवणाच्या पत्रावळीसाठी वापरायचे आणि पूर्वी शेतामध्ये काम करताना स्त्री पुरुष लागवडी आणि शेतीची कामं करताना जी बांबूच्या बिळशांनी तयार झालेली इरली वापरत होती, इरली, त्या इरल्यांनी इरल्यांना कव्हर करण्यासाठी आणि झाकण करण्यासाठी, इरली बंदोबस्त करण्यासाठी यांच्या पानांचा वापर करत होते आणि यांच्यापासून पावसापासून रक्षण होत होतं आणि लोक इरली वापरून आपल्या शेतीवाडीची कामं करत होते.
अच्छा. हां. इडली. हां. हां. ओके. हां. ओ.
आता विकास विकास कामामुळे लोकांनी शहर वस्ती धरल्यामुळे बऱ्याच प्रमाणात शेतीवाडीची कामं कमी झालेली आहेत आणि इरल्याचं आता दर्शन होत नाही, दुरापास्त झालेलं आहे.
हां. हां.
परंतु ह्या इरल्यामध्येच आमच्या आई वडील आणि आजी आजोबा आणि पणजी पणजोबा आणि खापरचे खापर लोक हे या या कुंभ्याच्या पानांचा आसरा घेऊन पावसापासून रक्षण संरक्षण करून आपली शेतीवाडी कसत होते.
हां. हां. ओके ओके किती छान, किती छान माहिती दिली.
चला.